शिवसेनेची भक्ती शक्ती संवाद यात्रा घेऊन आलेल्या अक्षय महाराजांचं पुरुषोत्तम जाधवांकडून सातारा जिल्ह्यात स्वागत करण्यात आलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून राज्यातील छत्तीस जिल्ह्यात धार्मिक स्थळांच्या भेटी घेऊन त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी वारकरी संप्रदायाचे युवा अध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांच्या नेतृत्वाखाली भक्तिशक्ती संवाद यात्रा सुरू करण्यात आली आहे. या भक्तिशक्ती यात्रेचे सातारा जिल्ह्यात आगमन झाल्यानंतर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी त्यांचे स्वागत करत मायदेशातील सिद्धनाथाचे दर्शन घेऊन सुरुवात केली. त्याचबरोबर सज्जनगड, महाबळेश्वर येथील पंचगंगेचे, वाईचा महागणपती, मांढरदेवीचे दर्शन घेतले असून पुढील दोन दिवसात जिल्ह्यातील विविध ठिकाणी ही यात्रा पोहोचणार असल्याचे अक्षय महाराजांनी सांगितले. याबाबत बोलताना शिवसेना जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव तसेच अक्षय महाराज भोसले यांनी Guruchya batmyaशी संवाद साधला आहे.
हे पहा, महाराष्ट्रामध्ये आत्ता सध्या आमचे जे आध्यात्मिक आघाडीचे जे प्रमुख आहेत, ज्यांच्याकडे जबाबदारी दिलेली ते आहेत म्हणजे ते अक्षय महाराज भोसले. आणि आज त्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये दोन दिवसाचा दौरा आयोजित केला आहे आणि त्यांच्या भेटीच्या माध्यमातून सर्व मंदिरं, पुरातन जी काय मंदिरं आहेत त्यांना तीर्थक्ष स्थळ जे आहेत त्यांना भेटी देऊन तिथल्या अडीअडचणी काय आहेत त्या समजून घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांचा हा जिल्हा आहे आणि या या जिल्ह्याचं नाव संपूर्ण राज्यात देशात आहे आणि त्या दृष्टीने आज महाराज या ठिकाणी आलेत आणि सकाळपासून सकाळी सज्जनगडावरती समर्थांचं दर्शन, रामदास स्वामींचं दर्शन घेऊन आज क्षेत्र महाबळेश्वर येथे आलेले आहेत. येथून आता आम्ही गणपतीच्या महागणपतीचं दर्शन घेऊन आई काळूबाईचं दर्शन मांढरदेवीला जाऊन घेणार आहोत. त्याचा उद्देश काय उद्देश आहे आणि काय अनुषंगाने संपूर्ण राज्यामध्ये महाराज फिरतायत आणि जनजागृती करतायत, तर ते त्याच्याबद्दलची माहिती महाराज या ठिकाणी आपण.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून हिंदुत्वाचा जागर महाराष्ट्रभर व्हावा आणि हा जागर होत असताना केवळ आपला दौरा हो नसून ते एक संवाद घडावा. संवादातनं अनेक प्रश्न मार्गी लागत असतात. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्याचे आम्ही सहा विभागात आज सगळी यात्रा घेऊन चाललो आहे. प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे. त्यातला पश्चिम महाराष्ट्रातला हा माझा चौथा जिल्हा आहे. सातारा जिल्ह्यामध्ये मी आज सकाळपासून अगदी म्हणजे म्हसवडच्या सिद्धनाथापासून गोंदवलेकर महाराज असतील, सज्जनगड असेल, जरंडेश्वरचा मारुती असेल आणि अगदी पुढे आता अगदी क्षेत्र महाबळेश्वरपर्यंत पुढे आई काळूबाईचं दर्शन आहे आणि अन्य अनेक असे क्षेत्र आहेत. हेतू काय सांगण्याचा, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या सातारा जिल्ह्याला ऐतिहासिक आणि महापुरुषांचा संतांचा असा जिल्हा आहे. हजारो कीर्तनकार, हजारो निरूपणकार आणि त्यासोबत महत्त्वाचे तीर्थक्षेत्र या जिल्ह्यामध्ये शिवरायांच्या चरणस्पर्शानं पुनीत असणारा प्रतापगडसारखा किल्ला या ठिकाणी आहे. म्हणजेच काय, या सगळ्या तीर्थक्षेत्रांना, या सगळ्या ऐतिहासिक वास्तूंना भेट देत त्या ठिकाणी लाखो लोक जात असतात. पण नेमक्या तिथे सगळ्या सुविधा आहेत का?
लोकांना अगदी पिण्याच्या व्यवस्थेपासून, शौचालयाच्या व्यवस्थेपासून, मंदिरांच्या डागडुजीपासून आणि त्यासोबतच तिथे सेवाधारी असणारी जी मंदिरी आहेत, जी काही मंडळी आहेत, त्यांना नेमकं काय अपेक्षित आहे हे सगळं व्यक्तिगतरित्या जाऊन, एखादा राजकीय व्यक्ती गेल्यानंतर बऱ्याचदा अडचणी असतात की काहीतरी हेतू परस्पर ते आलेले आहेत. मात्र अक्षय महाराज आपण स्वतः जावं, कारण की आपण आध्यात्मिक क्षेत्रात कार्य करताय आणि आपल्या जाणून ती मंडळी आपल्याशी अगदी मोकळेपणाने बोलू शकतील आणि त्या समस्या जाणून त्या आपल्या माझ्यापर्यंत मांडाव्यात. म्हणजे अगदी माझा हा दोन दिवसात दौरा झाल्यानंतर मी रोज रात्री तिथे जे जिल्हाधिकारी महोदय आहेत त्यांना भेटतोय, एक निवेदन त्यांना देतो आणि मला सांगायला कौतुक वाटतं की ज्या ज्या जिल्ह्यात मी आत्तापर्यंत जाऊन आलो त्या त्या जिल्ह्यामध्ये कलेक्टरांना दिलेल्या निवेदनावरती आज तात्काळ कारवाई सुरू झाली. मला वाटतं की या महाराष्ट्राचा कायापालट करण्याची ताकद देखील आदरणीय एकनाथ शिंदेंच्यामध्ये का आहे, तर त्यांच्या मला वाटतं की त्यांच्या मुळाशी अध्यात्म आहे. राजसत्ता ही धर्मसत्तेसोबत कशी चालू शकेल याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि आज मी महाबळेश्वर क्षेत्रामध्ये आलो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा या मंदिरावर आहे, ऐतिहासिक वारसा असणारे मंदिर आहे, पण इथे अजूनही काही गोष्टींची कमतरता मला जाणवते. त्या सगळ्यांच्या नोंदी मी माझ्या व्यक्तिगतरित्या पातळीवरती घेतलेल्या आहेत, तात्काळ मी मुख्यमंत्री सादर करणार आहे. आणि आमच्या आज आदरणीय पुरुषोत्तम या ठिकाणी आहेत, म्हणजे माध्यमातून या परिसरामध्ये आम्ही आज हा पूर्ण दौरा केला आहे. मला वाटतं की त्या काळामध्ये आपल्याला याच्यातनं खूप मोठा काही वेगळा बदल घडला आहे. महाबळेश्वर हे केवळ पर्यटन ओळख न राहता महाबळेश्वर हे पाच म्हणजे एकंदर तसं तर सात सप्त गंगा नद्यांचं ते कृष्णा नदी आपल्याला प्रवाह माहिती आहे, वेण्णा माहिती आहे, गायत्री माहिती आहे, सावित्री माहिती आहे, पण त्यांची मूळ स्थान असणारं क्षेत्र कुठलं, तर आपण या परिसरात उभा आहोत हे आता मूळ क्षेत्र आहे. याच्या अनुषंगाने काय विकास करता येईल याचा एक चांगला आराखडा आणि अहवाल मुख्यमंत्र्यांना देणार आहे. आणि मला खात्री आहे की तात्काळ मुख्यमंत्री त्याच्यावरती कारवाई करत आपल्या सगळ्यांना न्याय देतील.